नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
143 डोंबिवली मतदारसंघात आज दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी मतदान कर्मचारी, Presiding officer, first polling officer, other polling officer यांचे दोन सत्रात प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. प्रथम सत्रात प्रथम उपस्थिती नोंदवून त्याच ठिकाणी 40 मतदान कर्मचाऱ्यांसाठी दोन क्षेत्रीय अधिकारी व 2 EVM seat देऊन सोबत dummy paper cell, address tag, special tag इत्यादी इत्यादींच्या आधारे प्रत्यक्ष हाताळणी व प्रात्यक्षिकाद्वारे सखोल प्रशिक्षण देण्यात येऊन तदनंतर सावित्रीबाई फुले नाट्यगृहामध्ये सखोल पायाभूत प्रशिक्षण सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हा अधिकारी श्रीमती वैशाली परदेशी ठाकूर यांनी दिले. त्यांनी सर्व उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांच्या शंकांचे निरासनही केले. तसेच स्वतः मतदार असलेल्या सर्व उपस्थित मतदार कर्मचाऱ्यांना मतदान करण्याचे आवाहन करून त्यांना पोस्टल बॅलेट व निवडणूक कार्यप्रणालीद्वारे मतदान कसे करावयाचे व कसे करून घ्यायचे याबाबत सखोल मार्गदर्शन केले. या प्रशिक्षणादरम्यान मतदान कर्मचारी यांच्यासाठी वैद्यकीय कक्ष व तक्रार निवारण कक्ष कार्यान्वित करण्यात आला होता. त्याचबरोबर मतदार जागृतीचा स्वीप एक भाग म्हणून निर्भीडपणे व निष्पक्षपातीपणे मतदान करण्यासाठी प्रतिज्ञा घेण्यात आली. सर्व प्रशिक्षण प्रक्रिया सुरळीत पार पडल्याची व सखोल माहिती प्राप्त झाल्याचा अभिप्राय उपस्थित प्रशिक्षणार्थी दिला. प्रशिक्षणाच्या ठिकाणी जिल्हाधिकारी यांचे प्रतिनिधी म्हणून समन्वय अधिकारी म्हणून उपजिल्हाधिकारी तथा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे उपायुक्त श्री रमेश मिसाळ उपस्थित होते. तसेच अतिसहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विनोद भामरे, निवडणूक नायब तहसीलदार म्हात्रे, प्रभाग अधिकारी सावंत, जगताप, इतर निवडणूक कर्मचारी यांनी कामकाज पाहिले. सर्व क्षेत्रीय अधिकारी यांनी मास्टर ट्रेनरची भूमिका चोख निभावली. The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.